माननीय अध्यक्ष महोदय, 6-7 दिवसानंतर का होईना बोलायची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. मी अत्यंत तीव्र अशा संतप्त मनस्थितीत सदर विषय सभागृहापुढे मांडत आहे. शेतकऱ्यांना स्वप्न दाखवून, भरोसा देऊन त्यांच्या हाती वीज दिले जात आहे अध्यक्ष महोदय, आणि सीड कंपन्यांच्या मोकाटपणामुळे हजारो शेतकरी उघड्यावर आले आहेत. आणि असा शेतकरी की जो ठेवून शेतीचे भान जीवाचे करतो रान, पिकवतो तो म्हणून वाढलं जातं पान, बळी राजा तू महाराष्ट्राची शान.
शेवटचीच आहे Laksh Vedhak. 293ला जयंत पाटील साहेब 293ला आले का?
आणि अशा शेतकऱ्यांना Sonam seed technology private limited Hyderabad व Varun seed and agrotech limited Hyderabad जी वितरक कंपनी आहे यांनी तेजस्वी नावाने नोंद असलेले बियाणे प्रत्यक्षात श्री गणेशा या नावाने मंत्री महोदय विकलेले आहे, ज्याची नोंद लायसनमध्ये कुठेही नाही, याची नोंद घेण्यात यावी. ही फसवणूक कोणाच्या संगनमताने झाली याची चौकशी सुद्धा करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जिल्ह्यामध्ये 3,549 क्विंटल एवढा पुरवठा झालेला आहे आणि तोही अशा वाणाचा की ज्याचा साथी ॲपवर मंत्री महोदय साधा उल्लेख नाही, त्याची स्पष्ट नोंद सुद्धा त्याच्यामध्ये उपलब्ध नाही. आणि कृषी विभागाचे अधिकारी पारदर्शकतेचे ढोल पिटत असताना हे बियाणे कसे विकले गेले? मंत्री महोदय, 1275 क्विंटल बियाणे परत घेण्यात आले आहे. उरलेल्या 2274 क्विंटल बियाण्यापैकी 149 क्विंटल बियाणे बदलून देण्यात आले आहे व 75 क्विंटलचे पैसे परत देण्यात आले आहे. हा प्रूफ आहे की हे बियाणे बोगस असल्यामुळे हे शेतकऱ्यांनी परत आणले आहे. आणि याचा पुरावा म्हणून आम्ही DPDCची मीटिंग ज्यावेळेस होती त्यावेळेस हा मुद्दा सुद्धा उपस्थित केला होता. हे जर सीड खराब नसतं मंत्री महोदय तर हे परत कसं आलं असतं हा प्रश्न आहे. या बनावट बियाण्यामुळे अध्यक्ष महोदय 1000 एकरावर पेरलेलं पीक पूर्णतः वाया जाण्याची दाट शक्यता आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची जमीन संपूर्ण खरीप हंगामासाठी नापीक पडत असल्याचे दिसून येत आहे. अशा वाईट परिस्थितीमध्ये अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांनी स्वतः जर्मिनेशन प्रक्रिया करून पीक पेरावे अशा प्रकारचा ईमेल सदर कंपनी डिस्ट्रीब्युटरला करीत आहे.
याचा अर्थ असा की कंपनीला सुद्धा या बियाण्याचा भरोसा नाही. यात एनेक्शर 2 मधील detail of the non notified varieties in लायसन्समध्ये वरुण सीडच्या कॉलममध्ये कुठेही मंत्री महोदय श्री गणेशा नावाचा सोयाबीनचा उल्लेख केलेला नाही. तसेच नॉन नोटिफाईड व्हेरायटीजच्या कॉलममध्ये देखील detail of the non notified non varieties included in the लायसन्समध्ये सुद्धा या नावाचा कुठेही उल्लेख केला गेलेला नाही. सोबतच अनेक्सर 2B मध्ये सुद्धा source of the variety name of the producer या कॉलममध्ये सुद्धा मार्केटर कंपनीचे नाव हे तेजस्वी व हिमानी कंपनीचे नाव आहे. ब्रँड नेम श्री गणेशा कुठेही याचा उल्लेख केलेला नाही. म्हणून या ठिकाणी माझी विनंती आहे मंत्री महोदयांना की इतकी मोठी चूक ही जिल्हा कृषी अधिकाऱ्यांच्या लक्षात का आली नाही? असे असल्यास संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई का होत नाही हा माझा प्रश्न आहे. आणि एक गोष्ट प्रकर्षाने या ठिकाणी या विधानसभेमध्ये लक्षात आणून इच्छितो की अध्यक्ष महोदय, या लायसन्सवर राज्य हैदराबाद, जिल्हा महाराष्ट्र असे लिहून असून ते लायसन्स कृषीचे कमिशनर जे पुण्याला बसतात यांची सही त्यामध्ये आहे, त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी.
अर्धा तास चर्चा आहे ना,
आणि म्हणून जर या शेतकऱ्यांच्या जीवाची खेळण्याचा प्रकार असे कृषी अधिकारी करत असतील त्यांना निलंबित करण्यात यावं ही मागणी या सभागृहाद्वारे मी करतो आहे.
अर्धा तास चर्चा ना, आहेत मंत्री आहेत ते.
आणि जर हे वाहन साथी ॲपवर नोंदणीशिवाय विकले गेले असेल तर याची जबाबदारी मंत्री महोदय कोणाची आहे हे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात यावं.
अर्धा तास चर्चा आहे.
आणि भारतीय दंडविधान 103/1 नुसार हत्येचा गुन्हा यांच्यावर दाखल करण्यात यावा. अध्यक्ष महोदय, एखाद्याला विष दिलं तर एकटाच मरेल, हे विष तर हजारो शेतकऱ्यांना मारणारा विषय आहे. म्हणून या ठिकाणी साथी ॲपवर बोगस किंवा चुकीच्या नोंदणीला किंवा नोंद नसताना विक्रीला विभागातील संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करावं ही मागणी सभागृहामध्ये मी करतो आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय,
सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य श्री राजेश बकाने यांनी जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला तो अतिशय गंभीर आहे. विभागाने जे उत्तर दिलेलं आहे त्या उत्तराच्या बाहेर जाऊन मला अतिरिक्त माहिती सन्माननीय सदस्यांनी सभागृहात दिलेली आहे.
मी संपलं की ही संपल्यावर घेऊ.
अध्यक्ष महोदय, तर या प्रकरणाचा सखोल जेव्हा अभ्यास केला तर असं लक्षात येते की विभागाच्या उत्तराप्रमाणे की अशा पद्धतीची कुठलीही शेतकऱ्याची तक्रार नाही, परंतु सन्मान्य सदस्यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये तक्रार केली आणि ही तक्रार केल्यानंतर कंपनीने आपले बियाणे परत घेतले, सर्व यांचे परत घेतले, इतरांचे परत घेतले. ज्या अर्थी त्यांनी ते परत घेतलेले आहे याचा अर्थ असा आपण गृहीत धरावं की ते बियाणं योग्य नव्हतं म्हणून त्यांनी ते परत घेतलेलं आहे. आणि त्यामुळे या प्रकरणामध्ये जी अधिकची माहिती सन्मान्य सदस्यांनी सभागृहात दिलेली आहे त्याची स्वतंत्र चौकशी आयुक्तामार्फत या ठिकाणी करण्यात येईल. दुसरं की जे नमुने तपासण्यासाठी नागपूर येथील बीज तपासणी प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेले आहे त्याचा अहवाल आम्ही लवकरात लवकर मागून घेतो आणि त्या अहवालामध्ये ऑफिशियली जर दोष या ठिकाणी दिसून आलं तर बी बियाणे अधिनियम 1966च्या कलम 7(2) नुसार आणि बियाणे नियंत्रण अध्यादेश 1983च्या खंड 15 नुसार पुढील कारवाई करण्यात येईल. ही बाब सत्य आहे अध्यक्ष महोदय की शेतकऱ्यांच्या तक्रारी प्राप्त झाल्यानंतर जेव्हा जर हे बियाणे बोगस जरी प्रूव्ह झाले तरी देखील त्या शेतकऱ्याला कंझ्युमर कोर्टमध्ये गेल्याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग राहत नाही.
हा, तेच मला 293 करा म्हणले ना.
आणि म्हणून या संदर्भात या तक्रारीची दखल घेऊन
विचारू ना.
भविष्यामध्ये अशा पद्धतीची तक्रारी प्राप्त झाल्यानंतर संबंधित शेतकऱ्याला ग्राहक मंचात जावं लागते आणि त्याला अनेक वर्ष या ठिकाणी भांडावं लागते. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करून या संदर्भामध्ये अशा कुठल्या पद्धतीने त्यांना न्याय देता येईल, पेनल ॲक्शन घेऊन शेतकऱ्याला तात्काळ न्याय कसं उपलब्ध करून देता येईल या दृष्टीने कायद्यामध्ये जर कुठल्या पद्धतीची दुरुस्ती करता येत असेल तर त्याचा प्रस्ताव देखील पाठवण्यात येईल आणि या संदर्भामध्ये सकारात्मक निर्णय घेण्यात येईल.
कैलास पाटील साहेब.